कोकणामध्ये विविध प्रकाराने हे भाजणीचे वडे किंवा याला कोंबडी वडे, कोणी malwani वडे असे म्हणतात. हे वडे आज आपण एका पारंपरिक पद्धतीने तयार करणार आहोत. आणि हा प्रत्येक वडा पाहाल तर बघा तेलात टाकल्यानंतर टम्म असा फुगतो. अशी आपण भाजणीची एक साधी सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत की प्रत्येक वडा हा असा टम्म फुगेल, बरं जरा सुद्धा तेलकट होणार नाहीत. अगदी मेदू वड्याप्रमाणे किंवा डोनट असतं की नाही, अगदी तसे हे टम्म असे हे वडे फुगतात. मध्ये जेव्हा छिद्र करतो त्यावेळेस वडा फुगणं थोडं जिकरीचं होतं, पण हे वडे बघा ना काय मस्त टम्म असे फुललेले आहेत, अगदी पातळ आणि जरा सुद्धा तेलकट झाले नाहीत. आणि हे असे मऊ लुसलुशीत राहणारे हे वडे बनवण्याची एक पारंपरिक पद्धत पाहणार आहोत. कोकणामध्ये थोड्याफार फरकाने सगळीकडे ही वडे तयार करण्याची पद्धत काहीशी सारखीच आहे, थोडाफार काही बदल असू शकतो, पण जरा सुद्धा तेलकट न होणारे प्रत्येक वडा टम्म असा फुगणारा तयार करायचा असेल तर मात्र ही पद्धत आणि हे प्रमाण अगदी अचूक आहे. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण एका वाटीने सगळं साहित्य मोजून घेणार आहोत. त्यापैकी सगळ्यात पहिले आपण हे तांदूळ घेतलेले आहेत. घरातील एखादी कुठलीही वाटी घ्यायची आणि त्याच वाटीने सगळी मापं घ्यायची आहेत. पण मी आज तुम्हाला वजनी आणि वाटी दोन्ही प्रमाणामध्ये ही भाजणी सांगणार आहे. इथे मी हे रेशनचे जे जुने आणि जाडे तांदूळ असतात तेच इथे घेतलेले आहेत. हे तांदूळ स्वच्छ धुवून आणि हवेशीर ठिकाणी वाळवून घेतलेले आहेत. पण जर धुणं वाळवणं शक्य नसेल तर मात्र ओलसर सुती कापडाने पुसून घेतले तरीही चालेल. आणि एखाद्या वाटीने असे मोजून घ्यायचे आहेत. बरोबर 5 वाट्या म्हणजे 500 ग्रॅम म्हणजे अर्धा किलो तांदूळ आहे. आता गहू जरा वजनाला जड असो त्यामुळे एक वाटी घेतली तर 125 ग्रॅम हे आपले गहू झालेले आहेत. आणि ही घेतलेली आहे ज्वारी. ज्वारी सुद्धा 125 ग्रॅम इतकी वजनी आहे, कारण ज्वारी सुद्धा वजनाला जड असते. त्यानंतर इथे मी 125 ग्रॅम ही उडदाची डाळ आणि 125 ग्रॅम ही चण्याची डाळ घेतलेली आहे. आपल्याला तांदूळ, गहू आणि ज्वारी न भाजताच वापरायचं आहे, पण डाळी मात्र आपल्याला हलक्याशा गरम करून घ्यायच्या आहेत, म्हणजे डाळीमध्ये जर काही मॉइश्चर असेल तर ते निघून जाईल. पाव वाटी इथे मी बडीशेप घेतलेली आहे. बडीशेपचा स्वाद या वड्यांमध्ये अप्रतिम लागतो, त्यामुळे पाव वाटी बडीशेप, पाव वाटी धने घेतलेले आहेत. त्याचबरोबर पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा मी मेथी दाणे घेतलेले आहेत, 5 ग्रॅम असतील आणि 5 ग्रॅम मी येथे काळा मिरी घेतले, ते सुद्धा पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा घेतलेले आहेत. आता हे जे गरम मसाल्याचे साहित्य आणि डाळी आहेत हे आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. तर भाजून म्हणजे अगदी त्यांना फार असा रंग बदलवायचा नाहीये किंवा खरपूस असं खमंग भाजायचं नाहीये, तर हलकंसं ना असं डाळीला आपण हात लावू शकत नाही अशी चांगली ही गरम झाली की मग लगेच काढून घ्यायची. त्याच पद्धतीने आपल्याला ही उडदाची डाळ सुद्धा भाजून घ्यायची आहे. तांदूळ ना वजनाने थोडासा हलका असतो, पण डाळी वजनाने जड असतात, त्यामुळे इथे ना 1 वाटी म्हणजे 125 ग्रॅम ही मी डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ सुद्धा भाजून झाली की मग आता आपण बडीशेप, धने आणि जे काळा मिरी घेतलं होतं ते घालणार आहोत. मेथी दाणे मात्र आता आपल्याला लगेच भाजायचे नाहीत, कारण मेथी दाणे जर आपण चांगले असे भाजले ना तर मग त्याचा कडसरपणा आपल्या वड्यांमध्ये उतरू शकतो. त्यामुळे हे जेव्हा सगळं धने बडीशेप चांगले असे खमंग भाजून झाले की गॅस बंद करायचा आणि मग फक्त आपल्याला गॅस बंद केला की मग त्यामध्ये हे मेथी दाणे घालायचे, कारण पॅन बराचसा गरम आहे, इतर साहित्य सुद्धा चांगलं गरम आहे, त्यामुळे फक्त या गरम पॅनमध्येच आपल्याला हे मेथी दाणे भाजून घ्यायचे आहेत. तेवढीशी उष्णता पुरेशी होते, नाहीतर मेथी दाणे कडसर लागण्याची शक्यता असते. आता हे चांगलं असं मी भाजून घेतलं. आता हे सगळं साहित्य आपण या डाळीमध्ये वगैरे तांदळामध्ये घालून घेऊया आणि हे पूर्णतः थंड झालं की मग आपल्याला एकत्रित हे असं मिसळून घ्यायचं आहे आणि गिरणीवर हे अगदी सरसरीत असं दळून आणायचंय. तर आता सरसरीत म्हणजे कसं, तर आपला जो बारीक रवा असतो की नाही त्याच्यापेक्षा किंचित बारीक दळून आणायचं, म्हणजे आपला जो 0 नंबरचा रवा असतो की नाही त्यापेक्षा सुद्धा थोडं बारीक दळून घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही घरघंटीवर दळणार असाल तर 3 नंबरची चाळण आपल्याला लावायची आहे. आणि गिरणीवाल्याकडे जर दिलं तर ते तुम्हाला बरोबर हे असं दळून देतील. आता याचं मी पीठ तयार करून आणते. बरोबर 1 किलो आपल्या प्रमाणात ही भाजणी तयार झाली होती आणि हे दळून आणल्यानंतर हे बघा असं किंचित भरड हे असं सरसरीत दळून आणलेलं आहे. आणि तुम्ही हे असे जर पॅक तयार करून ठेवलं ना तर मात्र तुम्ही विक्रीसाठी सुद्धा हे असं पीठ तयार करू शकता. हे पीठ एकदा तयार केलं की जवळजवळ 3 ते 4 महिने अगदी आरामात टिकतं. आता एखादी वाटी घ्यायची आणि त्या वाटीनेच आपण सगळं हे पिठाचं प्रमाण मोजून घेणार आहोत. आता मी सध्या 6 वाट्या इथे पीठ घेणार आहे, कारण तेवढ्या 6 वाट्या पिठाचं साधारण आम्हाला वडे आरामात पुरतील. तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे कितीही जेवढं घ्याल तेवढं मात्र मोजून घ्यायचं, म्हणजे मग आपल्याला ना पाण्याचा अंदाज बरोबर ठरवता येतो. तर आता मी 6 वाट्या हे पीठ घेतलेलं आहे. तर यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. बरोबरीने अगदी बघा छोट्या चमच्याने सुद्धा पाव चमचा हळद घातली. हळद अगदी कमी घालायची, नाहीतर वड्यांचा रंग काळसर येतो. आता इथे 3 वाट्या इतकं पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाणी उकळलं की गॅस बंद करायचा आणि मग त्यामध्ये एक छोटासा गुळाचा खडा घालायचा आहे. गुळ असं बारीक चिरून घालायचा, म्हणजे तो पटकन विरघळतो. काही जण काय करतात, थोडासा कांदा आणि गुळ दोन्हीही मिक्सरला फिरवतात आणि मग ते या पाण्यामध्ये घालतात. अगदी छोटा लिंबा एवढा कांदा घ्यायचा आहे. कांद्याने ना छान असे पीठ पटकन फुगून वर येतं. जर तुमच्याकडे कमी वेळ असेल ना तर मात्र तुम्ही यामध्ये कांदा घाला की जेणेकरून पीठ चांगलं फुगून येतं आणि वडे सुद्धा मस्त असे टम्म फुगतात. पण आता माझ्याकडे पुष्कळ असा वेळ आहे म्हणून मी आज कांदा घालणार नाहीये. कांदा घातला तरी चवीत असा विशेष काही फरक पडत नाही, आवर्जून तुम्ही कांदा घातला तरीही चालेल. आता हे गरम गरम पाणी आहे ना ते या पिठामध्ये असं ओतून घ्यायचं आणि चमच्याने सगळं हे पीठ असं चांगलं हलवून घ्यायचं आहे. आणि मग ते हात लावण्या इतपत कोमट झालं की मग आपल्याला लगेच हे ना मळून घ्यायचं आहे. पण सुरुवातीला गरम पाणी घातलं असल्यामुळे ना लगेच हात लावायचा नाही, तर चमच्याने सगळं हे मिसळून घ्यायचं आणि मग चांगलं आपल्याला जसं आपण भाकरीचं पीठ मळतो ना त्यापेक्षा सुद्धा थोडंसं घट्टसर हे पीठ मळून घ्यायचंय, कारण आपण हे ना मुरण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवणार आहोत. साधारण 2 ते 2.5 तास तरी तुम्ही हे कमीत कमी बाजूला ठेवा, म्हणजे वडे ना चांगले फुलतात, अगदी छान टम्म असे फुगतात. मी साधारण 3-4 तास हे भिजवून ठेवणार आहे, म्हणून ना मी कांदा घातला नाही. जर तुम्ही 1-2 तासच जर ठेवणार असाल ना तर मात्र नक्की कांदा घाला, म्हणजे पीठ चांगलं फुगून वर येतं आणि आपले वडे सुद्धा ना छान असे टम्म फुगतात. पीठ जेवढं चांगलं मळू आणि जेवढं चांगला वेळ भिजत राहील तेवढा आपले वडे ना अगदी छान असे सॉफ्ट पण होतात आणि अगदी छान असे टम्म फुगतात. आता हे पीठ मी चांगलं मळून मळून घेतलेलं आहे. आता आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये हे घालूया आणि याला ना एक कोळशाची फोडणी द्यायची आहे. कोळशाची फोडणी म्हणजे काय, तर कोळसा ना असा गरम करायचा. पूर्वी काय असायचं, याला ना छान असे कोळशाचा असा दम दिला की मग त्या वड्यांना सुद्धा ना एक असा खमंग सुवास येतो आणि पीठ सुद्धा ना चांगलं आपलं फर्मेंट होऊन वर येतं. म्हणून हे ना कोळशाचा सुवास असा मुरवला जातो आणि कोळशाच्या उष्णतेमुळे पीठ सुद्धा चांगलं फुगण्यास किंवा फर्मेंट होण्यास मदत होते. आता हे असे आजूबाजूला सुद्धा छिद्र करून घेतले. त्यानंतर इथे मी एक कोळसा असा निखारा करून घेतलेला आहे आणि लगेच त्यावर थोडंसं साजूक तूप घातलं आणि यावर घट्ट असं झाकण लावून ठेवायचं. म्हणजे काय होतं, कोळशाचा हा जो सुवास आहे ना तो या आपल्या पिठामध्ये छान असा मुरला जातो. आता जर तुमच्याकडे कोळसा नसेल तर काय करणार, तर अशा वेळी काय करायचं, एखादी छोटंसं दालचिनीचा तुकडा असतो ना तो जरी चांगला गरम केला आणि निखारा होईपर्यंत आणि मग त्यावर तूप घातलं तरीही चालेल, किंवा मग आपली नारळाची जी करवंटी असते की नाही ती सुद्धा चांगली अशी गॅसवर जाळून घ्यायची, तिचा सुद्धा लगेच निखारा होतो आणि त्यावर जरी हे असं तूप सोडलं ना तर मस्त असा कोळशाचा सुवास हा मुरला जातो. आता इथून वाफ जायला नको म्हणून एक असं लवंग यामध्ये घालून ठेवते किंवा पीठ लावून ठेवलं तरीही चालेल. आणि हे जवळजवळ 4 तास मी हे असंच पीठ बाजूला ठेवलं होतं. 4 तासानंतर ही कोळशाची वाटी अशी काढून घ्यायची आणि पीठ ना पुन्हा चांगलं असं थोडंसं हवं तर हाताला तेल लावायचं आणि चांगलं असं ना एक 3-4 मिनिटं तरी पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ जेवढं मळू ना तेवढं आपलं वडे चांगले होतात, त्यामुळे हे चांगलं मळणं अगदी गरजेचं आहे. आणि आधी जसं पीठ थोडंसं घट्ट ठेवायचं म्हणजे ना हे मुरल्यानंतर बऱ्यापैकी असं मऊ होतं. आता बघा ह्याचे छोटे छोटे लिंबा एवढे ना गोळे तयार करून घ्यायचे.
आणि मग आपल्याला याचे वडे करायचे. एकाच वेळी सगळे गोळे वगैरे तयार असतील की भराभर आपले वडे तयार होतात. आता हे हातावर सुद्धा पुन्हा चांगलं असं मी गोल गोल करून घेतलेलं आहे. आता एखादी प्लास्टिकची पिशवी घ्या, तेलाची पिशवी, दुधाची पिशवी, जे काही असेल ते तुमच्याकडे तुम्ही घेऊ शकता. आणि ह्या हाताच्या तळ हाताने ना हे असं आपल्याला वडा थापून घ्यायचा आहे किंवा जरी बोटाने थापलात ना तरीही चालेल, तुम्हाला जसं सोयीचं वाटतंय तसं हे वडे असे थापून घेऊ शकता. बघा, जास्त जाड नाही किंवा जास्त बारीक पातळ नाही, असा मी पुरीसारखं साधारण हे वडे असे थापून घेतले आणि याला मध्यभागी असं छिद्र केलं की मग हे भोकाचे वडे तयार झाले. काही जण याला छिद्र सुद्धा करत नाहीत, काही जण छिद्र करतात, पण छिद्र केलेले जे वडे असतात ना ते थोडेसे फुगण्यास कठीण जातं त्या, पण आपली ही भाजणी इतकी अचूक झालेली आहे ना की जरी आपण छिद्र केलं तरी सुद्धा अगदी मस्त असे मेदूवड्यासारखे आपले हे वडे टम्म फुगून वर येतात. आणि पीठ सुद्धा चांगलं मळून घेतले त्यामुळे वडे चांगले फुगतात. आता इथे तेल सुद्धा चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे आणि वडे थापलेली खालची बाजू असते ना प्लास्टिक शीटवरची, ती खालीच तेलामध्ये सुद्धा सोडताना सोडायची आहे. आणि गॅसची आच ना सुरुवातीला अगदी मोठा करायचा, कारण मोठा आच असेल ना तरच वडे चांगले फुगतात. तेल चांगलं तापलं की गॅस मोठा ते मध्यम ठेवायचा आणि मध्यम आचेवर चांगले असे हे वडे तळून घ्यायचे आहे. जो वर वडा तेलामध्ये तरंगून वर येत नाही तो वर स्वतःहून त्याला झारा लावायचा नाही आणि फक्त एकदाच आपल्याला हे वडे असे अलटपलट करून घ्यायचे, म्हणजे वडे ना तेलकट होत नाही. बघा, अगदी मस्त टम्म असा हा आपला वडा फुगून वर आलेला आहे. बघा, छान असा हा वडा तयार झाला आहे. आणखीन एक दाखवते. आता तेलामध्ये सोडताना जी प्लास्टिक शीटवरची खालची बाजू होती ती तेलामध्ये सुद्धा खालच्याच बाजूने सोडायची. आणि बघा, गॅस मी मध्यम ते मोठा केलेला आहे आणि जो वर वडा फुगून वर येत नाही तोवर याला मी झारा लावला नाही. आपणहून हे वडे चांगले असे फुगून वर येतात. बघा काय मस्त मेदू वड्याप्रमाणे हे आपले वडे तयार झालेले आहेत. या पद्धतीने तुम्ही जर हे वड्याचं पीठ तयार करून ठेवलं तर तुम्हाला कधीही जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही हे वडे तयार करू शकता किंवा जर विक्रीसाठी करणार असाल तर तुम्ही अर्धा किलो, 1 किलो या प्रमाणामध्ये हे पीठ सुद्धा तयार करून देऊ शकता. बघा, अगदी मस्त असे हे आपले वडे तयार झाले. आषाढ महिन्यामध्ये साधारणतः कोकणामध्ये ना हे वडे तयार केले जातात आणि तुम्ही याच वड्यांना कोंबडी वडे सुद्धा म्हणतात, कोणी याला मालवणी वडे म्हणतात, कोणी कोकणी वडे म्हणतात. आपण आपल्या सोयीप्रमाणे हे वड्यांना नाव दिलेलं आहे. काही जण हे वडे चिकनच्या रश्श्याबरोबर खातात म्हणून याला कोंबडी वडे म्हणतात, तर काही जण काळा वाटाण्याचा सांबारा किंवा कुठलीही रसाभाजी याबरोबर खातात म्हणून काही जण याला मालवणी वडे किंवा कोकणी वडे म्हणतात. पण कुठलीही जरी रस्सा भाजी असेल ना तर त्यासोबत हे वडे खायला अप्रतिम लागतात. आणि अगदी तर काही जण तर ना चहा सोबत सुद्धा हे वडे खातात, इतके सुंदर लागतात ना. जरी आपण यामध्ये गूळ घातला असेल तरी हलकासा चवीसाठी घातलेला आहे. हे वडे काही गोड लागत नाहीत, ते नॉनव्हेज बरोबर सुद्धा हे वडे अप्रतिम लागतात. तुम्हाला हे आजचे वडे बघा कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. 1 किलोच्या या प्रमाणामध्ये तुम्ही सुद्धा ही अशी भाजणी तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. हा वडा बघा काय मस्त अगदी टम्म असा फुगलेला आहे, आतून सुद्धा जरा सुद्धा तेलकट झालेला नाहीये आणि छान असे पातळ आणि पोकळ वडे तयार झाले. आणि बघा अगदी छान मौसूद असे वडे तयार झाले आहेत, जरा सुद्धा चिवट वातड झालेले नाहीयेत. आणखीन एक वडा दाखवते बघा, हातावर चोळून दाखवते तरी सुद्धा जरा सुद्धा तेल लागलेलं नाहीये आणि तुम्हाला वड्यावर सुद्धा दिसत असेल की वड्याला अजिबात तेल लागलेलं जास्तीचं दिसत नाहीये. हे बघा दुसरा वडा सुद्धा अगदी मस्त असा तयार झालेला आहे. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.